मध्ये राहुलभाई बोललेले, शिरीष शेठ शांत आणि संयमी माणूस आहे, आमचा तेजा बोलतो मुंबई केसरी. तसा शिरीष शेठ शांत आणि संयमी, टप्प्यात आल्यावर काम परफेक्ट होतं. महबूब झाला, मोठा सोन्या झाला, बलमा झाला, जसे बलमावाले बोललेले मध्ये आता सूरज मोरे बोललेले, तर तेजामुळे अजून त्यांनी नाव काढलं अजून बैलाचा. काही काही लोक बैलाला विसरतात, पण अजून बरीच मोठी मोठी बैलं आहेत त्यांनी नाव विसरलेलं आहे, पण ज्यांनी ज्यांनी ठेवलं आहे त्यांची ठेवलं आहे. हिंद केसरी त्याच्याबद्दल नाव म्हणजे original हिंद केसरी त्याच्या आम्ही लावतो ना. चौथा, पाचवा, सहावा जो तिसरा आहे ती टिबल हिंद केसरी आमचा बैल. गावचा हिंद केसरी. त्याच्यानंतर बरीच बैल आहेत वरती घाटावरती, सगळ्या घाट जवळजवळ सलग तीन महिना तीन मैदान एक नंबरचा मानकरी तो.
चालू आहे आमचा. जर नियोजन झालं तर शंभर टक्के गाडी हीच पळेल पेडगाव मैदानला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या पाटगावच्या मैदानामध्ये एक महत्त्वपूर्ण गाडी झाली आणि आपल्या गाडीचा गुलाल झाला. सर्वात आधी आपली ओळख द्या.
आता आमची ओळख म्हणजे कोनगावचा आमचा नंद आहे, अजून आदात आहे. आता लगातार पंचवीस गुलालाचा मानकरी झालेला आहे हा. तर आज आमची मैत्रीपूर्ण लढत होती, तर ती आम्ही गुलाल घेतलेला आहे.
आणि पहिल्यात आज हिंद केसरी तेजा कुंभारखंड पाऱ्याचा काय सांगाल?
हो, आ- त्याच्याबद्दल काय सांगायची आपण काय बोलायची गरजच नाही. पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे तेजा काय आहे, हिंदकेसरी झालाय. बाकी काय बोलणार तेजाबद्दल, अजून पण तसाच स्पीड आहे.
अ, आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, कसं काय नियोजन झालं आपलं?
नियोजन म्हणजे आम्ही ना दोन तीन बैल बघितलेली, आम्हाला बैल भेटली नाही तशी. आमचा वासरू अजून आदत आहे, पण आमचा तेजाशी पैरा झाला आणि गाडी पळाली.
अ, मैदानामध्ये नाव आपण चोरला होता का आपण नाव फिरवला?
नाही, आम्ही व्हॉट्सअपला बॅनर आलेला आपल्याला, तर आपण नाव फिरवलं त्यांच्यावर.
व्हॉट्सअपवर जमलेली गाडी होती.
हा, व्हॉट्सअपवर जमलेली गाडी आहे.
समोरून कोण होता आपल्याला गाडी?
अं, समोरून म्हणजे बॅनर आलेला, तर आपण फोन केला त्यांना आणि गाडी जमली. मैत्रीपूर्ण लढत झाली आपली.
अ, खिरकाली गावाचा घरचा साज होता म्हणजे.
खिडकालीचा घरचा साज होता, खिडकालीकरांचा भारत होता, गुलाल झाला आपला.
अ, एक महत्त्वपूर्ण गाडी म्हणजे प्रेक्षकांना पण आवडली गाडी आणि तेजा ज्या वेळेला निघतो अ, खूप तेजाचं नाव आहे आणि त्याच्यामध्ये आपला वासरू पळतोय आज.
आता तेजाबरोबर पळणं म्हणजे आम्ही पण आमच्या वासरात हेच समजतो, कारण तेजा खालून जसा निघतो तसा तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या बैलाला काही स्पीडच नाही तेवढा, काय एवढा खालून तो फास्ट निघतो.
अ, बरोबर आहे. आजचा हा तुम्ही मैदानाचं नियोजन कसं बघितला इथं पाटगावचा, कारण पाऊस पण होता थोडा थोडा.
तेच आम्ही यायचा कॅन्सल करणार होतो. आमच्याकडे तर भरपूर पाऊस होता भिवंडीला, पण आम्ही फोन केला मैदानवाल्यांना की तसा काय तुम्ही अफवांवर काय हे करू नका, पाऊस नाही इकडे, तुम्ही या. मग आम्ही आलो तसं.
दादा, वासराविषयी काय सांगाल?
वासराविषयी सांगायचं बोललं तर खूपच कमी आहे. वासरू जसा खालून सोडला ना आपण, तसं बाजूची गाडी आहे ना, त्या बाजूच्या गाडीला शंभर टक्के ओव्हरटेक करूनच पळणार. ती बा गाडी बाजूची कशी पण असू दे, शंभर टक्के गाडी वासरू आतापर्यंत पंचवीस गुलाल सलग झालेले आहेत त्याचे. त्याचे सलग पंचवीस गुलामधून एक पण अशी गाडी नाही का तो बाजूची गाडी टाकूनच निघतो पुढे.
आणि आज पण तसाच झाला.
हो, आज पण तसाच झाला सेम.
अ, पैऱ्याचा विषय कसा आज अ, मनामध्ये आला?
पैराचा विषय बोलला तर खूपच आमच्यावर आशीर्वाद परेश ड्रायव्हर यांचा आहे. चांगले म्हणजे जेव्हापासून गुलाल घेतो तेव्हापासून परेश ड्रायव्हर आमचा एकच ड्रायव्हर गाडीवर बसतात.
आपल्या वासराबद्दल काय सांगाल, कोणाच्या नावाने गाडी पळते?
वासराचा सदर माझ्याच नावाने गाडी पळते, जय मुसवा प्रसन्न विशाल गणेश भगत कोनगाव, आणि अजून भावांचे आहेत हितांशु गजानन भगत आणि सिया सिया शरद भगत यांच्या नावाने वासरू पळतो.
मला वाटतं आपल्या दावणीला दुसरी पण बैलं आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो आहेत ना.
आज इथं मैदानामध्ये नाही.
त्यांच्याविषयी म्हणजे गाडी जमलेली पावसामुळे ती वासरं दोन आणली नाही, मग त्यामुळे दोनच एकच टेम्पो गेली ना, दोनच वासरे बैल आणि वासरू टाकून टाकून आणला.
अं, आता आपला वासरू आदत आहे ना, आणि आता आपला मानाचा मैदान येतो पेडगावचा, तर विचार केलाय का आदतच्या मैदानामध्ये पळवायचा काही?
हो आदत आहे अजून. हो विचार तर केलाय, पण पुढे बघून नियोजन झाला तर नक्कीच पेडगावला शंभर टक्के पळणार.
अं, जसं आता कुंभारकरण पाहिलं तेजा आहे, अं, चर्चेत पण आहे आणि तो हिंद केसरी सुद्धा झालेला आहे.
हो नक्कीच नाही.
तर मला तर वाटतं एक चांगला पायरा म्हणून ही गाडी पण पळाली तर काही हरकत नाही.
हो ते नियोजन तेच चालू आहे आमचा. जर नियोजन झालं तर शंभर टक्के गाडी हीच पळेल पेडगाव मैदानला.
चालेल चालेल, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
अं, तेजाबद्दल सांगा ना, आज हिंद केसरी बैल आज मुंबई गाजवतो, त्यांनी घाट गाजवून मुंबईचा बिंजोर सुद्धा गाजवला या सीझनला पूर्ण.
हो, गाजवलाय थोडा बैल, थोडा थांबवलेला, पण आता बैल परत रुटीनला लागलाय आमचा बैल.
अं, किती वर्षापासून हा तेजा आपल्या जवळ आहे?
आता जवळ लहानपणापासूनच बैल आपल्याकडे, आता जवळजवळ बारा वर्ष होतील आपल्याला, बारा तेरा चौदा वर्ष होतील बैल आपले.
म्हणजे चौदा वर्ष झाली बैल पळतोय आपला, आणि मोठी मोठी मैदानं केल्यात, काय सांगाल ते?
बैल पळतोय. मोठी मोठी मैदानं बी केली आहेत, मोठी मोठी बैलांसोबत बी पळालाय. आपला बी बैल मोठा आहे.
अं, त्याच्या नावाला हिंद केसरी नाव लागलंय, त्याविषयी सांगा ना.
हिंद केसरी त्याच्याबद्दल नाव म्हणजे original हिंद केसरी त्याच्या आम्ही लावतो ना. चौथा पाचवा सहावा जो तिसरा आहे ती टिबल हिंद केसरीच आमचा बैल आहे. मोठी मोठी मैदानं हिंद केसरीच्या वेळेला तिन्ही बैला त्यांनी मैदानं हिंद केसरी एक नंबरचा मानकरी.
कुठल्या मैदानामध्ये आपला तेजा हिंद केसरी झालेला आहे?
पुसेगावचा हिंद केसरी, त्याच्यानंतर बरीच बैल आहेत वरती घाटावरती, सगळ्या घाट जवळजवळ सलग तीन महिना तीन मैदानं एक नंबरचा मानकरी तो ओरिज मोठ्या मोठ्या मैदानामध्ये
अं, मोठ्या मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी, म्हणजे तो काल त्यांनी खूप गाजवून ठेवलेला.
मानकरी खूप गाजवलाय.
आणि मला तर वाटतं कुठं ना कुठं आता परत येतं पेडगाव, तर काय अपेक्षा काय असतील आपल्या?
नाही पळवणार बैल पेडगावला पळवणार, चांगला नियोजन झाला, बघू जमला तर हीच आमची घरचीच गाडी पळवणार.
अं, मगाशी आपण म्हणाले की भरपूर दिवसानंतर विश्रांती घेतली त्यांनी, आता आलाय, काय झाला होता त्याला?
विषय कसा मध्ये मध्ये पैरे जसा बोलतात पैरे चांगले होत नाही. आता कसा लोकांची मोठी बैला मध्ये राहुलभाई बोललेले, शिरीष शेठ शांत आणि संयमी माणूस आहे आमचा तेजा बोलतो मुंबई केसरी, तसा शिरीष शेठ शांत आणि संयमी, टप्प्यात आल्यावर काम परफेक्ट होतं.
आणि मला वाटतं मथुरमध्ये पण पळालेला आहे का?
मथुरमध्ये बैल नाही पण महबूब झाला, मोठा सोन्या झाला, बलमा झाला. जसे बलमावाले बोललेले मध्ये आता सूरज मोरे बोललेले, तर त्याच्यामुळे अजून त्यांनी नाव काढलं अजून बैलाचा. काही काही लोक बैलाला विसरतात, पण अजून बरीच मोठी मोठी बैलं आहेत त्यांनी नाव विसरलेलं आहे, पण ज्यांनी ज्यांनी ठेवलं आहे त्यांची ठेवलं आहे, सांगायची गरज नाही, समोरून नाव येतो आपला.
कारण समोरून नाव घेतो तर काहीतरी त्यांनी केलं आहे त्या गोष्टी.
केलाय म्हणून नाव घेतो आपण, तरी कधी गाजावाजा कधीच करत नाही, पण लोक नावं घेतात. आज चर्चेत नाही बैल तरी मोठमोठ्या माणसांनी बैलाचं नाव काढलेलं आहे.
अं, मला तर वाटतं खूप शांत स्वभाव आपल्या गाडा मालकाचा सुद्धा असला पाहिजे आणि तो तुमच्यामध्ये दिसतोय.
शांत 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 स्वभाव आहे. शिरीष शेठ आमचे शांत स्वभाव आहे.
नक्कीच ना. अं, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते आज?
आमचे Pankaj driver, Paresh driver, sorry घरचे ड्रायव्हर.
Paresh driver, घरचे ड्रायव्हर.
परेश ड्रायव्हरचा अजूनपर्यंत तीन गाड्या परेश ड्रायव्हरनी आमच्या हाकलल्यात.
आणि सुट्टी
जवळजवळ शंभर फुटापासून परेश ड्रायव्हर उभेच राहून येतात सगळ्यात.
अं, आज पण गाडी चांगली पलवली.
आज चांगली गाडी पळाली.
समोरून गाडी पण खूप चांगली होती तुम्हाला.
होती होती चांगली होती. सॉरी, समोरची गाडी चांगली पळाली.
आणि सुट्टी कोणी केली काय सांगाल?
सुट्टी केशव दळवी आमची.
अं, नक्कीच ना. आपल्या मुंबईमध्ये एक नामची सुट्टी मेकर म्हणजे केशव दलवी.
केशव दळवी. हम्म.
अं, ज्या पण गाड्यांची सुट्टी करतात बहुतेक गाड्या गुलालातच राहतात.
अजूनपर्यंत केशव दळवी तेजाची सुट्टी करतात पहिल्यापासून ते आतापर्यंत.
अं, दादाशी पण बोलू थोडं गाडी कशी पळ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, तुमचं पण धन्यवाद.
अं, ना नाव सांगा ना तुमचं.
परेश कोळी, कोनगाव.
अं, आणि किती वर्षापासून आपण जॅकी आहात या क्षेत्रामध्ये?
मला झाली चौदा पंधरा वर्ष झाली.
चौदा पंधरा वर्ष. आणि तेजाला तर मला वाटतं आपण सुरुवातपासूनच पळवलं असेल.
नाही, पहिल्यापासून नाही पळवला आपण. आत्ता जे- जेव्हापासून माझी मैत्री झाली शिरीष दादांशी तेव्हापासून मी पळवतो त्याला.
अं, किती वर्ष सलग तरी अंदाजे पळवलं आपण तेजाला?
त्याच्याला तीन वर्ष झाली मी पळवतो.
आणि तीन वर्षामध्ये आपल्याला भरपूर सारा अनुभव आला असेल. आज हिंद केसरी बैलाला पळवायचा अनुभव म्हटला तर खूप मोठा आहे.
हो, तरी पण माझं लय अनुभव झाले, त्याच्यासारखा बैल नाही अजून.
आणि आज एक आदत वासराला घेऊन सुद्धा पळतोय तो.
तो पण घरचाच वासरू आहे आपला.
अं, नक्कीच ना, कारण अं, या क्षेत्रामध्ये आदत आणि बैल अं, या जोडीचा खूप डिमांड असतं. आणि कुठून अं, आज गाडी आपण पळवली, समोरून गाडी पण आपल्यासाठी खूप मोठी होती.
हो, ते तर बरोबर आहे.
आणि
हो, त्यांची इच्छा लय होती का आम्ही ती ही गाडी मारणार, पण हा बैल आहे शिरीष दादांचा, हा बैल मी फोडला नव्हता कोणाला, हाच बैल पळणार होता.
म्हणजे
त्या वासरावरच गाडी मी जमवलेली.
म्हणजे पैरा गुपित होता.
हा गुपित पैरा होता.
चालेल, एक महत्त्वपूर्ण गुलाल झाला म्हणजे आपला. आणि तेजाने जसं आपलं नाव ठेवलं तसं याच्या पुढं पण नाव ठेवील. आणि माझा तर एक सजेशन असेल की हीच गाडी तुम्ही पेडगावला सुद्धा पळवा.
नक्की नक्की पळवणार.
गणपती बाप्पा मोरया! देवा के बाप्पा के.